हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. तर गाईज बघा, आई आली आता घरी हॉस्पिटलमधला. ऑपरेशन झालं आईच्या डोळ्याचा. आई आला तर घरी आली आहे ऑपरेशन होऊन.
आई चक्कर आली तिला.
त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हते, कारण मला सारखं हॉस्पिटलला जायला लागायचं, आईला चेकअपला पण घेऊन जायला लागायचं.
आई चक्कर आली.
आणि मग तिथे आईचं ऑपरेशन झालं, दोन दिवस आई तिकडे हॉस्पिटलला होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही, व्हिडिओ बनवता आले नाही.
चला ये बाबा,
आणि भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकले ना, तर आई आता घरी आली फायनली ऑपरेशन होऊन. तर आपण आपण व्हिडिओ बनवते. आता आमच्या घरी अजून एक एक्स्ट्रा पाहुणा आलाय, कोण आलाय तर बघा होते.
माझा कोको
हा बघा, हागऱ्या कोको आलाय आमच्या घरी.
कोको हागला पण बघा.
इथे हागला बघा, हागऱ्या कोको आलाय आमच्या घरी.
कपडा कपडा वर जाऊ, छोटा कपडा आहे ना, धुवून टाकला छोटा कपडा.
तर बघा हा पांड्या आमचा कोंबडा पंख फ पसरवतो, पंख फलवतो एकदम मोठे मोठे असे.
मम्मीचा मम्मीचा ड्रेसचा
त्याची चोच बघा अशी टोकदार बघा कसे बघा, असा कॉकॉ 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 करतो निसता हा आमचा पांड्या.
आपण छोटा कपडा आहे तो धुतलेला बाबू.
बघा पांड्या आवाज दिला की त्याला नुसतं इकडे तिकडे बघतो बघा, असा पंख नुसतं फलवत
ये पांडे, अरे
काय कपडा आणलास बाबू?
बसतो.
हाच ना.
हा तुला कपडा पण दिसत नाही तो धुतलेला आहे तो कपडा.
चल मेरे घोडे, अरे घोडे, चल मेरे घोडे.
सिद्धांत त्याच्यावर जाम नुसता मस्ती करत असतो, खेळत असतो त्या पांड्याबरोबर, कोको बरोबर.
माझा कोको, माझा कोको. अरे हो, आता चक्कर आता आता चक्कर बघ कशी आहे ना.
हा हागलाय तिथे पाय भरशील त्या कोकोच्या, त्याला येईल चक्कर, दारू पियेल तो दारू.
ए बाबा, आता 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 मुंडी खाली
तर बघा त्याला चक्कर आली,
लुडकला तो.
चक्कर आली त्याला, चक्कर चक्कर आली त्याला, गोलगोल फिरवली त्याला, चक्कर आली.
चल पांड्या, लुडकला तो.
बेवडा झाला बेवडा
एवढ्या
पांड्या, बेवडा झाला बघा आमचा.
आई रशी काढ ना पायाची त्याच्या.
नुसता पा पंख फलवत असतो नुसतं.
आई रशी काढ ना ते. ए थांब, रशी काढ नको.
नको नको, कशाला असं करतोय?
नको काढू रशी त्याची.
कुठे गेलो तो
हो बाबा,
हा बघा वर चढला, सोप्यावर चढला बघा.
आपोआप चालला. आम्ही ना सांगितलं हात हागेल हागेल बाबा, हात हात ठेव, असा असा खाली हात ठेवायचा, हात खाली असा हात ठेवायचा खाली हात
लय आगाव आहे हा, एवढा आगाव आहे ना, हागेल, हागीच लावूया त्याला खाली. हात ठेव खाली सिद्धांत बघ खाली, त्या पोचाच्या खाली हात ठेवते बघा कसा. हे बघा प्रसाद भेटेल सिद्धांतला, लाभ भेटेल.
भेटेल प्रसाद भेटेल. ठीक आहे, आईकडे खायला घालील तर मागून प्रसाद काढील.
कसला प्रसाद भेटेल, कुठला प्रसाद भेटेल तुला?
आपडून चपडन आंबट बिंबट लागतो तो बाबा. तो प्रसाद आंबट बिंबट खडखड खट्टा मिठ्ठा लागतो.
नाही पण तो प्रसाद कसा घट्ट पातळ
पड पचपचच भेटेल.
पचपचीत प्रसादी भेटेल.
त्याला बेडवर ठेवायचा असेल ना, असा हात खाली हात ठेवायचा, मग आगे असा असा असा, मग प्रसाद भेटेल असं पुचकन.
कसा हात ठेवायचा, असा असा हात ठेवायचा, पचकन पटकन प्रसाद भेटेल म्हणतो. लय सिद्धांत लय मस्करी करतो जाम. आता बघा त्याला ट्रेनर मशीनवर ठेवले, त्याचा पाय जाईल.
चला भांड्या. ये बाबा.
बघू नको इथं बस. इथं थांब, इथं थांब. पांड्या तिथंच करतोय.
त्याला नाही येत करता, तो डायरेक्ट खाली येतो.
ई बाबा, हळू हळू हळू.
सिद्धांत बघा त्याला काय करतोय. मशीनवर ठेवला आणि सिद्धांत चालवतोय आणि तो बसलाय बघा.
ई बाबा, हळू. चला मग.
चल चढ वर, वर चढ, चढ वर, वर चढ, वर चढ, चढ वर,
चल वरती चढ. तो हा बघ, चढला चढला.
चढ वर, वर चढ, वर चढ, चढ, चढ. अरे वर चढ ना, पाय टाक ना, पाय टाक, टाक पाय, पाय टाक, पाय टाकायचा, पाय टाकायचा, खाली नाही यायचा, पाय टाकायचा, पाय टाक, पाय टाक,
चल चल चल, पाय टाक, पाय टाक. असा जा, असा चढ, हे बघ, असा घ्यायचा. चल, असा असं असं हळू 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 पडायचा.
पाय टाक, टाक पाय,
ठेव त्याला खाली ठेव.
पाय टाक, पाय टाक, पाय टाक, हा टाक हळूहळू, टाक पाय, टाक
त्याची चोच बघा आणि त्याची दाढी बघा आणि त्याची तुरा बघा कसा मस्तपैकी मोठाच्या मोठा आहे.
पाय टाक.
किती छान आहे. नुसता कॉका कॉका करत असतो. पांड्या इकडे ये,
हा गेलो बघ आता कसा आता.
पांड्या इकडे ये.
बांधला
ए कोको, इथे तू माझे कोको. आता चक्कर बघ. ऊ ऊ माझ्या कोको. त्याला असं उलट ठेवलं ना तो हागत नाही. सरळ ठेवलं मग हात खाली ठेवायला लागतो.
कसा राहतो उलटा दाखव.
असं ठेवायला लागतं म्हणजे लहान बाबू सगळं. ए बाळा कुठे चाललास? तो
बघा सिद्धांनी त्याला घेतली कशी.
लहान बाळा ठेवला ना बोचावरती होतो मग हागत. बोचा असा असा करतो.
काय होतं?
अरे कधी पण हागताना बोचा असा असं करतो.
तो बघतो, तो हाताला बोचा बघतो का? त्याचा बोचा बघतो हाताला.
लहानपणी बघितलं तो बोचा उघडतो बंद.
तो काय काय बोलतो बघ बाबू, तुला काय होतं बघ, काय होतं बघ, तो बोचा हाकतात, तो हाकतात बोचा, तो असा असा होतो बघ, काय बोलतो बघ,
तो आगायला गेला ना बोचाचा एवढा मोठा लांब करतो, मग पचपचीच वाली काढतो.
तुला काय बोलतो बोचा असा असा करतो तो, असा असा बोलतो बोचा तो. बघ तुझी मस्करी करतोय ना, तुझी मस्करी ना, मस्करी करतोय तुझी ना,
अरे ते एवढं एवढंच बोचा असं असं ऊ डोळे कसे बंद चालू करतो तसा बोचा
लाईट, हा
बोचा असा असा करतो म्हणतो ना.
असा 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 असा.
हा
ती लाईट आहे, ती लाईट होते ती चालू.
होय
सैयारा दूध.
बघ बोचा असा असा होतो तो, तो बोल तोंडा तोंडा बोलते तो.
बघा कसा झोपलाय बघा मांडीवर त्याच्या सिद्धांतच्या.
तो बोलतो कसा बोलतो, कसं बोलतो.
हा बदमाश कोंबडा एक नंबरचा आहे ना बदमाश. त्याला गाणी लावून दिली ना आपण की तो ऐकत बसतो कोंबडा. अशी कोंबडी कोणाकडे आहेत का मला कमेंट करून सांगा.
झोपला.
आणि आमच्याकडे हा कोंबडा आहे तो वेगळाच आहे, एक आगळा एक आगळा वेगळा एक कोंबडा आमच्याकडे आहे. अजब कोंबडा आहे आमच्याकडे.
पच पचच पाणी सोडतो तो.
<laughs> आणि हा आगळा वेगळा कोंबडा आहे आमच्याकडे, अजब कोंबडा आहे. फाईट
कोणाला करेलाचा ज्यूस प्यायचं त्याच्याकडे या, तो पचपचच पाणी सोडेल.
<laughs> फायटर कोंबडा हा, पण हा कोंबडा खूप बदमाश आहे. त्याला
फायटर चावतो बघायचे बघायचे का थांबा.
त्याला गाणी लागतात टीव्हीची. तो गाणी लावली ना
कोणाला कोणाला बघायचे फायटर कोंबडे?
तर तो ऐकत बसतो असा. असा हा फायटर कोंबडा आहे आमचा. पिसं बघा कसा फलवतो.
हा घरा पण येतो. वा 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 ई बाबा आलू ई बाबा आई बा
बघा कशी झुंज घेतो, झुंज घेतो बघा कशी, बघा कशी झुंज घेतो, बघा कशी झुंज घेतो सिद्धांतला.
वा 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 वा
बघा कसा बघतो चावायला, बघा झुंज घेऊन बघा. हा
बाबा माझी फाटली जाईल.
बघा कसा खेळतो सिद्धांत बरं, असा त्याला खेळायला लागतो नुसता.
करतो का सेम तो वरचा कौशा डोशा कसा कधी कधी एकदा शेंबूड आला असं करता करता.
<laughs>
शंभूड आला, शंभूड आला, तर शंभूड आला,
तो बघा कसा बसला एकदम.
मेरे महबूब ओय इथं मास्तर आवाज आहे का आवाज?
शंभूड आला, शंभूड आला.
बघा आवाज बघा कशी, तोंड बघा त्याचा कसा.
दम लागला बाळा.
चप्पल बाजूला का ना, चप्पल
चप्पल ठेव रे खाली, चप्पल येते.
मला चप्पल आहे. या इकडे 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 इकडे.
आईचा बिचारा लाडका आहे आणि मार पण आईचा बिचारा लाडका पण आहे आणि मार पण खातो तो.
कंटाळला तो. हा
कधी कधी पाणी नाही पियत ना, झाडा झाडा हाकतो. जे पाणी पिले पचपच लागतो.
<laughs> बघा कसा झोपला बघा मांडीवर त्याच्या. बघा असं घेतलं ना लहान मुलासारखा, असं लगेच मान टाकतो आणि झोपतो तो.
ए उठ उठ. जेव्हा बेड बेडवर ठेवायचं असेल ना, आत खाली ठेवायचं, प्रसाद भेटतो.
हा रसार भेटतो, उलटा ठेवा
म्हणजे असं उलटा करा. ए अबा मेला मेला मर मर.
मेला. बघा असं घेतलं त्याला लगेच झोपतो तो, असा
हे बघ
शांत बसतो लगेच.
ओय इथं बघ.
त्याला घेऊन ठेवा नुसतं बा बो असं गोदी में लेके बैठो उसको, गोदी में.
गुजू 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 गुजू
ये क्या छोटा बच्चा है, इसको गोदी में लेके बैठो.
झोपला.
हा बघा कसा झोपला बघा कसा, लगेच मान बिन टाकतो आणि झोपतो.
मेला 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 मेला. मेला.
बघा, हा बघा डोळे बंद बघा, बघा कसे डोळे त्याचे बंद होतात बघा.
मेला पांड्या मेला.
असं झोपतो तो लहान मुलासारखा. असे त्याला मांडीवर घ्यायचं बघा, झोपला काय नाही. असली कोंबडी कोणाकडे आहेत बघा. आमचा हा कोंबडा वेगळाच आहे, अजबवाला अजुबावाला कोंबडा आहे आमचा.
तुम्हाला माहितीये सकाळी ना, सकाळी सकाळी कोकडोको करतो, रात्री सात वाजता करतो कोकडोको. त्याला ना सकाळ झाली काही.
सकाळी सहा वाजता पाच वाजता कुकडुकू करतो, सगळ्यांना उठवतो. बघा मांडीवर घेतलं ना की लगेच झोप येते त्याला, लहान मुलासारखा.
उठ उठ.
आणि किती हलवलं ना तरी उठणार नाही तो. बघा इकडनं तोंड तिकडे करेल, तिकडनं तोंड इकडे करेल. उठला आता.
आता हा गेला, हा गेला, आता हा गेला. आई आई मम्मी आट्टो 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 आट्टो. हा गेला, हा गेला, हा गेला. आग, अरे आग ना,
जा आता उडी मारून जा, जा तिकडे
आग ना,
ये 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 इकडे, ये इकडे,
जा, आईकडे जा.
आग तर ना, आग दे ना.
ये
आता तो हगला सारखा सारखा का हागेल.
आई पाय ठेव.
ये इकडे, ये
आग आग आग.
आई धुवेल कपडे माझे.
ये ये हा, ये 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 इकडे,
थांब थांब ना, आगील आता. ओम भ्रीम जिम जिम आग.
जा खाली जा पांड्या, खाली जा,
ये ये इकडे बाबू, ये इकडे,
जा.
ये ये तू ये ये चल ये ये
आमची आई त्याला आंघोळ घालते, कालच आंघोळ घातली त्याला.
आम्ही बाकीचे बोलतात नाही, बाकीचे काय पाय,
शॅम्पू लागतो त्याला, शॅम्पू क्लिनिक प्लस शॅम्पू वापरते आमच्या आई कोंबड्याला.
हा बाकीचे काय पाळतात
बघा बाकीचे कोंबड्यांना आंघोळ तरी घालतात का?
नाही ना, बाकीचे काय पाळत, बाकीचे
आम्ही आमच्या कोंबड्याला आंघोळ घालतो बघा.
इकडे ये
बाकीचे काय पाळतात,
क्लिनिक प्लसने त्याचे केस धुतो आम्ही मस्तपैकी.
बाकीचे काय बाकीचे काय पाळतात मांजर कुत्रा.
ये ये
आम्ही काय पाळतो? कोंबडी.
काय पाळतात बाकीचे लोक?
बाकीचे काय पाळतात? कुत्रा मांजर. आम्ही काय पाळतो? कोंबडी.
कोंबडी पाळतो आम्ही.
ये
ए कोंबडा है, देखो कैसा है, टोको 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 टोको. बघा त्याची चोच आणि त्याची दाढी बघा कशी लाल लाल भडक अशी मोठी मोठी. लय नाटकीबाज आहे कोंबडा आमचा, खूप नाटकीबाजवाला कोंबडा आहे. त्याला कालच आंघोळ घातली आईने आमच्या मस्तपैकी. चल खाली उतर आता माझ्या मांडीवर ना, जा जा तुझ्या टोपल्यात जा, चल जा
ये ये इकडे, इकडे जा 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 तो झोपला त्याला उठवलं तिला.
जा तुझ्या टोपल्यात जा.
तर जाऊ जा, तर जाऊ जा.
जा झोप.
जा पांड्या, खाली जा, चल उतर, इकडे उतर, खाली उतर,
जा ये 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 इकडे इकडे. ये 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 ये.
पडशील जा.
मेरे महबूब, मेरे महबूब.
टाक त्याला. झोपून जरा.
चल तिकडे ठेव जा बाबू,
डोळा डोळा जर नक्की मार नक्की मार.
तिकडे ठेव जा. ठेवा जा त्याचा टोपला बघा, त्याचं घर बघा, घर बघा, आमच्या कोंबड्याचं घर बघा.
बघली बघली.
त्या बास्केटमध्ये त्याला ठेवतात. झाक त्याला,
ओय, टकला वन टकला का
त्याच्यात बसतो तो, त्याच्यातच झोपतो तो खाली.
म्हणजे तो एक एक त्याचं घर आहे.
त्याचं घर आहे तो छोटासा.
आता बघा, आता उडी मारून येईल बघा.
बाबू पडेल अंगावर, बाबू पडेल अंगावर.
सिद्धांची काय नाटकी चालतात बघा. पडायचे तुला अंगावर ते, ती मशीन अंगावर पडायला पाहिजे का म्हणून तू शांत बसणार?
हो हो पांड्या पण मी पण तसाच.
हो काय? हो, नीट बस ना.
हल्ली आई शपथ.
वस्तूचा नीट वापर करायचा, कसा पण वापर नाही करायचा.
अभ्यास कर जरा, अभ्यास कर. हा तर जायचा परत क्लासला तुला.
अभ्यास करून झालो.
बघा कसा कोंबडा बसलाय त्याच्या घरामध्ये, बघा उभा राहिला कसा.
पांड्या कुठे गेली हो, कुठे गेली हो? आमचा पांड्या तमिळ पण बोलतो. एवढं पुढे चहा बघा.
लेग पीस खा.
पांड्याला दाखवलं ना चिकन बनवते लगेच तोंड इथं करतो ना.
नाही नाही म्हणतो नाही, कापायचं का नाही नाही, कापायचं नाही, द्यायचं कोणाचं नाही.
बघा बघतो बघा. पांड्या माझ्या पांड्या. पांड्याला बोललो ना मी, पांड्या कुकडू तर आ करतो नाही तर कोकडा कोकडो.
मारू काय मारू का असं म्हणाल, असे म्हणाल नको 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 म्हणाल.
पांड्या कुकडू. ओय इकडे
शहाणा आहे.
जिकडी पकडी ते मैं थाने.
ए ए बाबू खाली ये. काय तुझं चाललंय? बाबांना सांगू ना मी? खाली ये चल.
मी लाईट चेक करतो चालते का?
जाते त्याच्या जाते तुला तिथून जाते सगळं.
मी लाईट चेक करतो, मी लाईट चेक करतो चालते का?
तर बघा आमच्याकडे हा एक माणूस आता वाढलेला आहे. हा माणूस बघितला ना तुम्ही, कोण वाढलाय तो आमच्याकडे एक माणूस, आमचा फायटर कोंबड्या, त्याचं नाव पांड्या आहे. तर एक माणूस वाढलाय आमच्या घरामध्ये. झाला तर थोडे दिवस राहील तो
पांडू पांडू पांडा ना, पांडू पांडू.
आणि मग त्याच्या घरी तो निघून जाईल. आता थोडे दिवस आहे आता तो, अजून आठ आठ दिवस आहे अजून तो, मग नंतर तो त्याच्या घरी जाईल. कारण त्याला इथे राहायला आवडत नाही, कारण का तिकडे तो सवय झाली त्याला त्या घराची, तिकडच्या आईच्या घराची.
तिकडे मस्त मोकळा तो फिरतो.
तिकडे कसं त्याला घरामध्ये आई सोडते मोकळं, त्याच्यामुळे त्याला तिकडे आवडतं. आणि इकडे मी घरी आणलं आमच्याकडे, तर इकडे मोकळं सोडत नाही मी त्याला, रशीने बांधते पाय त्याचा आणि एका लाकडाची इथे बांधून ठेवते त्याला.
आई रडते का? आई रडते का?
कारण का तो आमच्याकडे कसं टेरेसवर त्याला मी ठेवते, त्यामुळे तो टेरेसवर राहायला मागत नाही. तिकडे तो एकटा असतो, त्यामुळे सारखा ओरड ओरडत राहतो, कुकडू कुकडू करत राहतो. आणि आई कशी घरामध्ये त्याला मोकळं ठेवते ना, त्याच्यामुळे आई आणि तो दोघंच असतात घरामध्ये, त्याच्यामुळे त्याला ती सवय झाली मोकळ्या घराची फिरायची. आणि मी इकडे मोकळं आमच्या घरात कसं मी ठेवते ना मोकळं त्याला, त्याच्यामुळे त्याला ते अवघडल्यासारखं झालं. आता झालं चार दिवस राहील तो आणि मग त्याच्या तो घरी जाईल. आईला ऑपरेशन झाला म्हणून घरी घेऊन आलेलो, तो पण आला इकडे आमच्याबरोबर. झाला आता तो थोडे दिवस राहिला आणि मग जाईल. सिद्धांत बघा, सिद्धांत त्याची हालत खूप खराब करतो, नुसती त्याला अंगावर घेऊन घेऊन खेळवत असतो नुसता सिद्धांत.
आला नाही नाही माझा मुलगा, माझ्या बाळ आहे.
हां, तुझ्या बाळा नाही
ए इथं, ए इथं बघ,
तू तोंडात चोच मारली असेल मग बाळा नाही गेली तुझी.
इथं बघ, इथं इथं ब्लॉग ब्लॉग एंड कर, ब्लॉग एंड कर. ए
तर चला, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आमच्याकडे नवीन पाहुणा आलेला, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका आमचा पाहुणा तुम्हाला कसा वाटला, तो किती छान वाटला. आणि बघा किती सुंदर आहे आमचा पाहुणा, सुंदर सुंदर गोड, किती छान आमचा पाहुणा. हा बघा, थांब
पाहुणा लाजतो रे, पाहुणा लाजतो गाईस.
धर रे पाहुण्याला धर, असा
पाहुणा
डोळ्याजवळ नको धरू माझ्या असाला, धर समोर असा पाहुण्याला, सुंदर सुंदर पाहुणा.
पाहुणा आलं बघतो.
असं नको, डोळ्यासमोर नको करू, चोच मारेल ना तो माझ्या डोळ्यावर, माझा डोळाच फुटून जाईल मग. तर चला व्हिडिओ आपण इथेच एंड करू. बाय
बाय. इथं इथं बघा गाईस. एंड कर ब्लॉग, ब्लॉग एंड कर.
बाय बोल पांडू, बाय बाय.
बाय.
हम्म.